माधवनगरमधील मिळकतधारकांनी वेळेत घरपट्टी पाणीपट्टी भरा, अन्यथा पाणी कनेक्शन कट करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीकडून देण्यात आला आहे. माधवनगरमधील बऱ्याच मिळकतधारांची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकीत असल्याने माधवनगर ग्रामपंचायतकडून सध्या घरपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी नागरिकांना आवाहन केले जात आहे. यासाठी गाव आणि वाडी वस्तीमध्ये रिक्षातून पुकारून नागरिकांमध्ये जागृती करण्याचे प्रयत्न ग्रामपंचायत करीत आहे. वेळेत मिळकतधारकांनी थकीत घरपट्टी आणि पाणीपट्टी भरून सहकार्य करा असे आवाहनही केले जात आहे. अन्यथा नळ कनेक्शन कट करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार घाडगे आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी केले आहे. तसेच कचरा आणि प्लास्टिक घंटागाडीत टाकावे आणि उघड्यावर टाकू नये, आपले गाव आणि शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे असेही आवाहन करण्यात आले आहे.
जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. माधवनगर ग्रामपंचायतीच्या वतीने जाहीर आवाहन. माधवनगर नगरीतील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की आपला कचरा, प्लास्टिक घंटा गाडीमध्ये टाकावे, उघड्यावर टाकू नये. आपले शहर, गाव स्वच्छ व सुंदर ठेवावे. तसेच माधवनगर मधील नागरिकांना कळविण्यात येते की आपली घरपट्टी, पाणीपट्टी थकबाकी मुदत संपत आली आहे, तरी वेळेत घरपट्टी पाणीपट्टी भरून सहकार्य करावे ही विनंती. थकबाकी न भरल्यास आपल्या पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शन बंद करण्यात येईल. ग्रामपंचायत माधवनगर.